Ganpati Bappa Morya. नमस्कार माझ्या मित्रांनो, कसे आहेत? बरे आहेत ना? बऱ्याच दिवसांनी आले तुमच्या भेटीसाठी एक नवीन ब्लॉग घेऊन. मागच्या आठवड्यात मी जर आजारी असल्यामुळे मला कोणताही गणपतीसाठी व्लॉग करता नाही आला, कारण का मी आजारी होतो आणि मी फक्त काहीतरी शॉर्ट्स रीलच म्हणजे शूट केले होते. त्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही बघू शकता. भरपूर लोकांचा खूप छान प्रतिसाद भेटला आहे मला. तर चला तर मित्रांनो, मी आता तुम्हाला सांगतोय माझी एक गोष्ट. गोष्ट म्हणजे कसली, त्याच्यामध्ये माझे सगळे जुने मित्र आहेत. आज मी ज्या मित्रांना भेटणार आहे ते मित्र माझे 20 वर्षापासून मित्र आहेत. तर चला मी यांची ओळख करून देतोय. माझ्या बाजूला ड्रायव्हिंग सीटवर जे बसले आहेत ते कृष्णा बडे. माझ्या पाठीमागं जे खदिखिद हसत आहेत ते चेतन गोवारी, त्याच्यानंतर पंकज पाटील.
BUNTY RASAL real estate agent याच्याकडून फ्लॅट शॉप खरेदी करा, माझ्या भावाची बरकत होऊन दे.
आणि मित्रांनो, चेतन गोवारी आणि मंगेश भोईर यांचा मी नंबर देतोय. तहसील ऑफिस जमिनीची कामं यांची फोटो सकट देणार आहे. यांना बिलकुल कामं देऊ नका. पंकज पाटीलच्या बाजूला बसलेत गोविंद, त्यांच्या पाठीमागं आहेत मंगेश भोईर, आमचा एकदम नटखट. त्याच्या मध्येवर बसलेला आहे सतीश म्हात्रे आणि आमचा सर्वांचा प्रिय कल्पेश. माझ्या मित्रांना मी खूप दिवसानंतर भेटल्यामुळं त्यांनी मला शाब्दिक आशीर्वाद आणि प्रेम भरपूर दिला. त्याच्यामुळं मी बऱ्याचशा गोष्टी दाखवू शकत नाही मित्रांनो. सुंदरसं ट्रिप आमची निघाली होती अलिबागच्या दिशेने. अलिबागवरनं मुरुडला जाणार होतो आणि मुरुडला जाता जाता कधी अलिबाग आला शिव्या खात खात तर मलाही कळलं नाही मित्रांनो.
ये सेल्फी घे रे.
पैसे काढले का?
हा, थांबा थांबा, चालू आहे चालू आहे. पैसे पैशांचा व्यवहार चालू आहे.
आमचे मित्र कुठेही गेलेत का पैसे काढतात ना मित्र.
थांबा जरा, 2 मिनिटं थांबा थांबा.
हे बघा, तो मागं चष्मिश आहे ना, तो जास्त पैसे येतो आमच्या सर्वांच्यात.
ए घे.
एवढा दिलदार आहे तो.
एवढा दिलदार आहे तो. सगळ्यात दिलदार इकडे पाठीमागं आहे. एक वेळ अशी होती मित्रांनो, चहा प्यायल्याच्या नंतर पैसे कोण भरेल त्याच्यावरनं भांडणं व्हायची आमची, कारण का कोणाकडे पैसे नसायचे. आणि आजची वेळ बघा खूप छान आहे. प्रत्येकाची गाडी आहे स्वतःची, चांगले कामाधंद्याला आहेत आणि वेल सेटल आहे सर्वजण आणि उत्तम पद्धतीने त्यांचा संसार चाललेला आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्व विवाहित आहेत.
अजून काय कोणाला म्हणायचं आहे? नाही नाही मित्रांनो, तुमचा मोबाईलचा आवाज व्यवस्थित आहे. माझे मित्रांचे शब्द मी इथं सांगू शकत नाही, ते मला काय काय बोलतात, त्याच्यामुळे हे सायलेंट ठेवतो. तर मित्रांनो, आता आम्ही शेवपुरी खाल्ली. स्पॉन्सर पहिले मंगेश होता, पण आमच्याकडनं 50 घेतले.
म्हणजे 20 रुपये कमिशन.
20 रुपये कमिशन घेतले आमच्याकडनं. स्वतःनी पाणीपुरी
चोत मारायचं ना तुम्ही तर फुकट्यामध्ये खाल्ली. ते सांगा पहिले.
50 रुपये भरलेत.
पाण्यासाठी 20 रुपये मागितले तर ते द्यायचे त्यांची ऐपत नाही यांची. आणि आता गोष्टी करता विलॉगला फिलॉगला.
50 रुपये मधनं 20 रुपये परत येत होते, ते 20 रुपयाची पाण्याची बाटली घ्यायची होती. आणि
कप्पन जोर चालू आहे.
अरे हो घे बाबा, हो घे मंगेश. बघितला मित्रांनो, असं तर असं चालू काय केलं ना, हे असे शिव्या देतात.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on.
दिवसभरचा प्रवास करून खूप थकलो होतो, त्याच्यामुळं काहीतरी बोलो खाऊया, तर या हॉटेलला गेलो होतो मित्रांनो.
You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.
हॉटेलमध्ये सरबताच्या रंगीन बाटल्या बघितल्या. मित्रांना बोललो ही जागा आपल्या लायकीची नाही आहे. तर मंगेश बोला थांबा जरा, एक गाणी गातो आणि आपण पुढच्या प्रवासाला निघूया. आणि हा जो गाणी चालू आहे ना बॅकग्राऊंडमध्ये, हा स्वतः मंगेशने गायलेला नाही आहे मित्रांनो, कृपया लक्ष असावा. पनवेलमध्ये पोचतात शिरडोनच्या येथे एक खूप छान धाबा झालेला आहे मित्रांनो. मटण हंडी, मच्छी फ्राय, तांदळाची भाकर, ज्वारीची भाकर आणि उत्तम जसा भेटला तिथं खरडा आणि आपलं राईस. हा व्लॉग खूप छोटा होत आहे मित्रांनो, कारण का मी बरेचसे व्हिडिओ इथं डिलीट केले आहेत. शाब्दिक प्रेम जो मला भेटला भरपूर. तर ठीक आहे, नंतर मी प्रयत्न करीन याच्यापेक्षा चांगला व्लॉग बनवायचा आणि मित्रांसोबत राहून तसं व्लॉग बनवण्याचा प्रयत्न करीन. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि पुन्हा तुमच्या कल्पना मला सांगा का मी काय काय करू शकतो, नवीन विषयावरती काय बोलू शकतो. तोपर्यंत धन्यवाद, good bye.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.